राज्यात मागील जवळपास आठवड्याभरापेक्षा जास्त काळापासून मुसळधार पाऊस हजेरी लावत आहे. आता मात्र पावसाचा जोर काहीसा कमी होत असल्याचं पाहायला मिळतंय. तरी आजही राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मात्र मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. संपूर्ण बातमी आपण पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुण्यातील घाट माथ्यावर आजही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर जिल्ह्यातील इतर भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. मुंबईत मात्र आज पावसाचा जोर ओसरणार असल्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये आज हलक्या पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर ठाण्यात मात्र मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यातही आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. दोन्ही जिल्ह्यातील घाट परिसरात मुसळधार पावसाचा इशारा आहे. अमरावती जिल्ह्यात वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागानं या जिल्ह्यात येलो अलर्ट दिलेला आहे. आजपासून पुढील तीन ते चार दिवस राज्यात पावसाचा जोर कमी असणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.